नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यास.
आनंद एन्जॉय. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा ब्रँड फोटो. आता मी खाली जाऊ शकणार नाही, सर्वांना फोटो भेटणार, टेन्शन घेऊ नका. या ठिकाणी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. फोटो घ्यायचा आहे सर्वांना. हा, आता मी काय बोलणार नाहीये इतकं नाही. थांबा थांबा, तुम्हाला डीपीला हाच फोटो ठेवा. डीपीला आहे का? बरोबर. एसटीला नाही, डीपीला ठेवा. माझा काढू नका, काळा चेहरा येणार आहे.
अंधार चांदण हाले, आकार गूढ धुक्याला.
या ठिकाणी की त्यांनी सत्कार करायचा. या ठिकाणी जोरदार टाळ्या झालं पाहिजे, कारण की सगळ्यांना टॅक्स लागला, टाळाला टॅक्स नाही लागलाय.
आज एक नवी सुरुवात एका मराठी उद्योगाची, शेटजी चहाची चर्चा तर होणारच. आजचा शेटजी चहा, जबरदस्त स्वादाचा कडक चहा, शेटजी चहा.
ट्रॉफी देऊन
आजचा चहा
गाड्याला जाऊ द्यायचं आहे सगळ्यांनी.
सारेजण चहा,
सुळे साहेबांना विनंती करतोय की त्यांनी सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या ठिकाणी.
मोफत चहा,
भाजपा महामंत्री ईस्ट मुंबई जिल्हा चव्हाण साहेब करतील.
मोफत चहा शेटजी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक सुंदर फोटो या ठिकाणी सेल्फी काढायची आहे.
अण्णा आणि मी अपूर्वाताईंना सांगितलंय की म्हटलं सांगलीला तुमचे भरपूर फॅन आहेत, पण टाळी वाजवायला कंजूशी का करतात मला कळत नाहीये.
हा बरोबर आहे, बरोबर आहे सर, बरोबर, अगदी बरोबर.
आणि खरोखरच आज इकडे आल्यानंतर आमदार राम कदम साहेब सुद्धा येणार होते. आमचं स्वतःचं, माझं स्वतःचं आउटलेट अमोलमुळं मी घाटकोपरला खोललेलं आहे आणि जवळजवळ 2,500 ते 3,000 चहा अमोलमुळं तिकडे दररोजचा सेल होत आहे, त्याचं सुद्धा क्रेडिट त्यांना देत आहे मी. तर एवढा मोठा व्यापार अमोलनी पूर्ण महाराष्ट्रात केलेला आहे. त्याचबरोबर कर्नाटक, बेळगाव ह्या ठिकाणी सुद्धा तो बिझनेस वाढवत आहेत. तर मराठी तरुणांनी उद्योगात आलं पाहिजे, कारण खरोखरच नोकरी आणि काम नोकरी करण्यापेक्षा लोकांनी काय केलं पाहिजे, उद्योग केला पाहिजे. आणि या उद्योगातून प्रगती अमोलनी केलेली आहे. त्यांच्या आई वडिलांसाठी सुद्धा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण आई वडील हेच साक्षात ईश्वर हे सांगणारे आमचे आमदार राम कदम साहेब आणि आमचं घाटकोपर आहे. आणि त्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन ह्या मुलांनी त्या बिझनेसला सुरुवात केली आणि आज त्याला एवढी मोठी झळाळी मिळालेली आहे. आणि अपूर्वाताईंबद्दल काय सांगायचं, आम्ही रात्रीस खेळ चाले ही सिरियल बघितली तर शेवंता आणि अण्णा ह्या दोनच गोष्टी लोकांनी लक्षात ठेवलेल्या आहे, बरोबर की नाही? आणि पुन्हा एकदा प्याल तर परत याल ही शेठजी चहाची थीम आहे, कारण एकदा जर तुम्ही चहा पिला तर निश्चितपणे तुम्ही जेव्हा पण ह्या गल्लीतून जाणार तुम्हाला शेठजी चहाची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन मी अमोलच्या वतीने देतो. पुन्हा एकदा.
आहात का सगळे इथे? मला ऐकूच येत नाहीये जोरात. सगळ्यात आधी सांगलीमध्ये मी आता दुसऱ्यांदा येते सलग. आत्ताच एक प्रयोग झाला इबलीसचा आणि आज इथे खास कारणासाठी आले. तुम्हाला रोज इथे या दुकानात जेव्हा जेव्हा याल, शेटजीचा चहा प्याल, तेव्हा तेव्हा माझी आठवण येईल, कारण आज या भव्य दिव्य चहाच्या शॉपचं, आपल्या शेटजी चहाचं उद्घाटन माझ्या हस्ते होणार आहे. आणि यासाठी मला बोलवल्याबद्दल मी अमोल हुल्ले, नितेश चव्हाण, चंद्रकांत मालकर आणि आप्पासाहेब हुळे यांचे खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला योग्य समजलं आणि या इतक्या सुंदर कार्यक्रमासाठी मला बोलवलं. खास करून अमोलचं मला कौतुक करावं असं वाटतं की इतक्या यंग एजमध्ये त्यांनी इतका मोठा पल्ला गाठला आहे आणि पुढच्या भावी आयुष्यासाठी सुद्धा माझ्याकडनं त्याला खूप खूप शुभेच्छा. तशाच नितेशसाठी सुद्धा आणि मितालीसाठी सुद्धा, जिने मला या इव्हेंटमध्ये पूर्णपणे कोऑर्डिनेट केलं. So thank you Mitali. आणि तुम्ही बघतच असाल की रात्रीस खेळ चालेमध्ये मी दरवेळेला अण्णांना चहा पाजते.
सो आता इथे किती अण्णा आहे ते मला माहिती नाहीये, नेमकं किती लोकांना आज चहा प्यायचा आहे. आमची माई पण पाजते चहा, वाईस चाय वाईस चाय असं बिचारी सगळ्यांना घरात देत असते चहा. आज माझी वेळ आहे आणि शेटजीचा चहा प्यायचा आहे तुम्हाला सगळ्यांना. एकदा प्याल तर
जोरात बोला, जोरात.
that's nice, that's nice. एकदा प्याल तर एक्झॅक्टली असंच तुम्हाला परत परत यायचं आहे. आणि आपल्या सांगली शहरात मी जेव्हा जेव्हा येईन तेव्हा तेव्हा इथे भेट देईन हे नक्की. Thank you.
आणि ऐका ऐका, कुणाला प्रश्न विचारायचा आहे?
मला शेवंताला की अपूर्वाला?
शेवंतालाच विचारायचं. हा, कुणाला विचारायचं आहे तर हात वर करा. हा, सलमान खान. वा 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 वा, गरीबाचा सलमान खान आहे तो.
ऐका नाही.
तुमची सिरियल मी रोज न चुकता बघतो आणि आज ह्या अलीकडच्या एपिसोडमध्ये जरून तुम्ही अण्णाच्या वाड्यासोबत जे धाडस करून राहिले तसं धाडस तुम्ही ह्याच्या पुढे सुद्धा करत राहा. कोणी जर किती जर तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला तर बिनधास्तपणे अण्णांच्या समोर राहत राहा.
अरे अरे तू बिंदास म्हणतो पण तू का अडका लागलाय?
Thank you, thank you.
हा बिंदास, आ तुम्ही तुम्ही आ असं का करा?
बघतो खरं आज त्यांना प्रत्यक्षात पहिल्यांदा मला शब्द सुद्धा नाही.
समोर शब्द फुटत नाही, तो तर सलमान आहे.
हा, तो पण सांगलीचा सलमान आहे. हा, आता कुणाला विचार?
Thank you. मी चहा पाजते. नाही, मी चहा पाजते.